नमस्कार मित्रांनो, MPSC Vision आहे आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भूगोल या विषयातील प्राकृतिक भूगोलमधील एक टॉपिक म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉपिक नदी आणि त्यांच्या काठावरील शहरे आणि काही प्रमुख तलावे पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, आजच्या लेक्चरचा आपला अजेंडा असा राहील, नदी काठावरील शहरे, महाराष्ट्रातील प्रमुख तलाव आणि आयोगाचे आपण 1 ते 2 नमुना प्रश्न पाहणार आहोत. त्यानंतर आयोगाने कुठल्या टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत हे मी तुम्हाला लेक्चर चालू असताना सांगेन, त्या पद्धतीने तुम्ही नोट्स काढा. चला तर मग आता आपण टॉपिककडे वळूया. आयोगाचा एक प्रश्न दिलेला आहे मी इथे पहिलं, डॅश डॅश तलावाची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. असिस्टंट प्री 2011चा प्रश्न आहे. पर्याय त्याचे चिल्का, लोणार, सांबर आणि पुलिकेत. आता भरपूर जणांना हा प्रश्नाचे उत्तर आलेले आहे, कारण की हा प्रश्न खूप कॉमन आहे. तलाठी, PSI, STI, assistant ह्या सर्वांना विचारला आहे. पाहूया आपण की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. जसे की तलावाचा जिल्हा हा गोंदिया ह्या जिल्ह्याला म्हणतात. गोदावरी या नदीच्या काठावर नाशिक, कोपरगाव, पैठण, गंगाखेड, नांदेड आणि पुणतांबा हे शहरे आहेत. आपण फक्त काठावरील शहरे पाहतोय, हा खोऱ्यातील नाही. नेक्स्ट पाहूया आपण भीमा. भीमा ह्या नदी काठावर, भीमा नदीचे दुसरं नाव आहे चंद्रभागा. भीमा या नदी काठावर पंढरपूर हे आपलं आराध्य दैवत विठोबा माऊलींचं हे शहर वसलेले आहे. मुळा मुठेच्या संगमावर पुणे हे शहर वसलेले आहे, जे की विद्येचे माहेरघर म्हणून आपण ओळखतो. इंद्रायणी नदी काठावर देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे. कृष्णा या नदी काठावर कराड, सांगली, मिरज, वाई, औदुंबर आणि नरसोबाची वाडी हे शहरे आहेत. प्रवरा या नदी काठावर नेवाशे, संगमनेर, पांझरा, धुळे, कयादू, हिंगोली. कयादू नदी काठावर कुठले शहर आहे? भरपूर वेळेस प्रश्न येऊन गेलेला आहे. बोरी ह्या नदी काठावर अंमळनेर, जिल्हा जळगाव. इरई ही वर्धेची उपनदी आहे, चंद्रपूर या जिल्ह्याचं ठिकाण इरई नदी काठावर आहे. मुंबई मिठी नदी काठावर आहे, सर्वात प्रदूषित नदी आहे मिठी. पंचगंगा नदी काठावर कोल्हापूर हे शहर आहे. धाम नदी काठावर पवनार, जे की विनोबा भावेंचं परमधाम आश्रम इथेच आहे, जिल्हा वर्धा. नाग्या नदी काठावर नागपूर हे शहर आहे आणि गिरणा जिल्हा जळगाव, भडगाव हे शहर आहे. चिपळूण हे शहर वशिष्ठी नदी काठावर आहे. पुलगाव हे शहर वर्धा नदी काठावर आहे, जिल्हा वर्धा. माजलगाव हे शहर सिंदफणा नदी काठावर आहे, जिल्हा बीड.
गिरणा, भडगाव. वेण्णा नदीकाठावर हिंगणघाट, करा, जेजुरी आणि बारामती. शिनाई नदीकाठावर अहमदनगर हे शहर वसलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट पाहूया आपण. अहमदनगरमध्ये भंडारदरा हे धरण किंवा तलाव म्हणू शकतो आपण, ते आहे. आता आपण तलाव पाहतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नळगंगा आहे हे एक तलाव आहे. पुण्यामध्ये Kalwan, Victoria lake, Ahmednagar lake, Bile, भंडाऱ्यामध्ये सेवनी, बुलढाण्यामध्ये लोणार हे एक तलाव आहे जे की उल्कापातामुळे, नागपूरमध्ये अंबाझरी, पुण्यामध्ये आंध्रा लेक आणि कळवण, रत्नागिरीमध्ये धामापूर नावाचं एक तलाव आहे. गोंदियामध्ये नवेगाव, बांदिलकसा, चोरकमारा, नागपूरमध्ये रामसागर. आपला जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील तलाव हे लक्षात घ्यायचे आहेत मित्रांनो. नेक्स्ट पाहूया आपण. चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये ताडोबा, घोडझरी आणि आसलमेंढा हे 3 तलाव आहेत. आयोगाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते तलाव नाहीत असा प्रश्न विचारला होता. नेक्स्ट पाहूया आपण. मुंबईला पाणी पुरवठा करणारे काही तलाव आहेत 5, त्यापैकी 3 ठाणे जिल्ह्यातील आहेत. भातसा, तानसा, वैतरणा हे ठाणे जिल्ह्यातील, पवई आणि विहार हे मुंबईमधील 2 तलाव आहेत. असे टोटल 5. मित्रांनो, लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि लेक्चर कसं वाटलं हे सांगण्यासाठी कमेंट करा. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याशी मला एवढाच संवाद साधायचा होता. ठीक आहे मित्रांनो, आणि हे लेक्चर शेअर करा. ह्या लेक्चर शेअर करण्यामुळे आपल्या एखाद्या मित्रांना फायदा होऊ शकतो आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.